नमस्कार, शिवशाही लाडकी बहीण योजनामध्ये आपले स्वागत आहे. यामध्ये पन्नास मेंबर्सचा एक ग्रुप असेल आणि कालावधी असेल बारा महिन्यांचा. दर महिन्याला पिकरव्हीलद्वारे भाग्यवान विजेता निवडला जाईल. यातील पन्नासपैकी जेही अकरा जण असतील त्यातील पहिल्या एक ते सहा जणांना मिळणार आहे प्युअर सिल्क टिश्यू पल्लू पैठणी, जिची किंमत आहे सोळा हजार पाचशे. आणि नंतर जे उरलेले पाच जण आहेत त्यांना मिळणार आहे हस्तकला पल्लू पैठणी, जिची किंमत आहे एकोणवीस हजार पाचशे. आणि या अकरा जणांना त्यांचा त्यांचा नंबर येऊन गेल्यानंतर पुढील हप्ते भरण्याची गरज नाही आहे. आणि एकोणचाळीस जण जे उरलेले आहेत त्यांनी नाराज होऊ नये, कारण त्यांना मिळणार आहे बावीस हजार पाचशेची महाराणी पल्लू पैठणी फक्त आणि फक्त अठरा हजाराला. होय होय, अठरा हजाराला. तर बघताय काय? आणि या सगळ्यांमध्ये कलर चॉईस हा सुद्धा दिला जाणार आहे. तर मग बघताय काय? आजच आपले नाव नोंदणी करा आणि मिळवा भाग्यवान होण्याची संधी. तर चला मग बघूया कोण ठरतंय शिवशाहीची लाडकी बहीण भाग्यवान. धन्यवाद.